घरात काम करताना राधा सखीला म्हणाली, सखी, हा माझ्या डोक्यावरचा दुसरा कृष्ण उचलतेस का? आणि ओतून देतो कोपऱ्यातल्या कृष्णात. नेसूचा कृष्ण पिळून तिने कपाळावर रुळणारा कृष्ण कानामागे टाकला. दिवसभराचे साचलेले कृष्ण तिने स्वच्छ करून उपडे केले. गायींचं कृष्ण काढलं, कृष्णाचं विरजण लावलं, कृष्णाने घर सारवलं आणि बसली कृष्णापुढे. तेवढ्यात एक कृष्ण तिच्या पायाच्या करंगळीला चावला. तिने त्याला चिमटीत उचलून बाजूला फेकला. कृष्ण मळत, चुलीत कृष्ण सरकवत स्वतःशी बडबडत म्हणाली, आजकाल कृष्णेवर फार गर्दी असते म्हणून कृष्ण होतो. एव्हाना चुलीत कृष्ण चांगला भडकला होता. तिने भराभर कृष्ण उरकला. जेवताना राधा अनयला आग्रहाने पानात कृष्ण वाढत होती. म्हणाली, खास तुम्हाला आवडतो तसा कृष्ण केला आहे. झोपताना कृष्ण सई करत म्हणाली, आजकाल मला लवकर कृष्ण येते, पहिल्यासारखा वेळ लागत नाही. न राहवून कोणीसे एकदा सखीला विचारलेच, सखी, राधेला झालाय तरी काय? सखी म्हणाली, राधेला कृष्ण झाला. माझ्या कवितेचं नाव आहे राधेला कृष्ण झाला. धन्यवाद.